हाय हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळी. तर बघू शकता तुम्ही, आपली सकाळची घाई गडबड चालू आहे. तर मी इथं नाश्त्यासाठी आज मुलांना आप्पे देणार आहे शाळेमध्ये. तर बघू शकता तुम्ही, असं मी संध्याकाळी रवा भिजत घातला होता. तर ह्याच्यामध्ये एक कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकलेली आहे. तर इकडं आपली चटणी पण तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, आप्पेबरोबर खाण्यासाठी. तर आता आपण आप्पे बनवून घेऊया. तर आप्पे पात्र आपलं म्हणजे गरम झालेलं आहे आणि मी थोडं थोडं ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण हे आप्पे म्हणजे हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, इथं आपले आप्पे बनवून झालेले आहेत. तर आतून मऊ आणि बाहेरून तयार झालेले आहेत. तर आता मी मुलांना डब्बा पॅक करून देते आणि पुन्हा तुमच्याशी नंतर बोलते. तर आता बघितलं तर तुम्ही, मग आम्ही मुलांना डबे दिले शाळेमध्ये आणि त्यानंतर राहिलेली कामं आवरले, कपडे पण धुवून घेतले आणि पण घासून घेतले जेवण ते केलेले. तर आता मी थोडं किचन काढलेलं आहे आवरायला. बघू शकता तुम्ही, सगळं रॅक रिकामा केलेला आहे आणि इकडे भांडे असे काढून ठेवलेले आहे. आता मी हे भांडे म्हणजे डबे ते घासणार आहे. तर चला आता आपण डबे घासून घेऊ आणि मग हे पूर्ण सगळं आम्ही हॉलमध्ये समोर ठेवून घेते. तर चला मग. तर बघू शकता तुम्ही, मी किचन ओट्यावरती सगळे डबे घेतलेले आहेत रिकामे करून आणि एक एक करून मी घासत आहे. तर पूर्ण किचन असं रिकामं केलेलं आहे. तर सगळे डबे इथं ठेवलेले आहेत. बघू शकता कसं किचन घरामध्ये आपल्या राडा झालेला आहे. आज किचन साफ करायला काढलेलं आहे. तर मी दर 8-10 दिवसाला अशी स्वच्छता करत असते. आणि इकडे डबे आपले म्हणजे घासून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आता मी धुवून आणि फॅन खाली ठेवत असते.
म्हणजे आज इकडं ऊन पडलं नाही ना, त्याच्यामुळे मग म्हणलं फॅन खालीच सुकवावे डबे. तर मी एक एक डब्बा असा घासून स्वच्छ धुवून फॅन खाली ठेवून घेते आणि त्यानंतर मग पूर्ण डबे सगळे घासून घेतले आणि फॅन खाली ठेवते. त्यानंतर बघू शकता तुम्ही, असे आपले डबे घासून झालेले आहेत इकडं. तर इकडं भरण्या पण माझ्या घासून स्वच्छ करून झालेल्या आहेत, त्या पण सुकून झालेल्या आहेत. तर इकडं मी किचन धुवायला घेतला होता, वरतून थोडं चिकट झालं होतं त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, मी वरती किचन वट्ट्यावरती चढून मी किचन वट्टा साफ करत आहे. तर खालून काही माझ्या हाताला येत नाही, त्याच्यामुळं मग मी वरीच चढले होते. आणि असं सगळं गरम पाणी करून थोडासा कपड्याचा निरमा टाकून धुवून घेतले. आणि इकडे अशा प्रकारे सगळं आपले डबे सुकवून झालेले आहेत, रॅकला पण लावून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपलं किचन किती छान आणि किती सुंदर दिसत आहे. सगळे भांडे बघा चकाचक निघालेले आहेत. तर मी दर 8-10 दिवसाला असं स्वच्छ करत असते. बघू शकता तुम्ही इकडं आपले भांडे कसे चमकत आहेत. इकडे किचन ओटा पण बघा किती सुंदर आणि किती छान दिसत आहे. इकडे थोडा अंधार दिसत आहे, लाईटी पण नव्हत्या ना त्यामुळे. आणि इकडे देवाची एक छोटीशी रॅक आहे, त्याच्यामध्ये सगळं मी देवाचं साहित्य ठेवत असते, मला जे जे लागतं ते. तर इकडे बघू शकता आपले देवघरसुद्धा किती छान आणि किती स्वच्छ दिसत आहे. तर
आज आपला दिवसभर किचन आवरून झालेला आहे. तर आता मग संध्याकाळचे 8, 8:30 वाजलेले आहेत. तर आता मी स्वयंपाक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, इथं तव्यावर मेथीची भाजी केलेली आहे थोडीशी, मला आवडती म्हणून मी केलेली आहे थोडीशी तव्यावरच. तर इकडे मिरचीचा ठेचा पण थोडासा वाटून घेतलेला आहे. आणि इकडे वरण भाताचं कुकर झालेलं आहे आपलं. इकडं पोळ्या म्हणजे साध्या चपात्या आणि दोन भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. तर आज संध्याकाळचं असं आहे आपलं जेवण. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.